Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आमच्यासोबत एक गडबड झालेली आहे. ती आम्ही लिपस्टिक वगैरे आणायला गेलेलो शॉपिंग करायला, तर तिथं आम्हाला लिपस्टिक दिल्या, आम्हाला एकदम उल्लू बनवलं आहे तिकडं जाऊन. तर आम्हाला ना लिपस्टिक दिल्या, पण ते पुढे बघा किती झालं तरी पण लिपस्टिक दिल्या आम्हाला. लिपस्टिक दिल्या तर त्या सांगू काय झालं, आतमधून ना पुऱ्या ड्राय आहेत, म्हणजे सुकलेल्या आहेत अशा. एक फक्त थोडंसं थोडंसं फक्त ते काय म्हणतात वरची ते असते ना लावायचं, त्याला ओलं ओलं आहे, पण आतमध्ये पुरे सुकलेले आहेत. तर आम्हाला चेंज करायला जायचं आहे. जेवढ्या बायका आहेत तेवढ्या आम्ही मला वाटते 18 18 घेतलेल्या, 6 होत्या, म्हणजे 6 विकत घ्यायच्या, 6वर 12 फ्री होत्या. एवढ्या आम्ही बायकांना येड्या झालो आणि आम्हाला बघून त्यांनी उल्लूच बनवलं आम्हाला. म्हणजे त्यांना वाटलं हा या बायका उल्लू होतील म्हणून आम्हाला उल्लू बनवलं. तर आम्ही आता बदली करायला जाणार आहोत. आणि एक्सपायरी डेटसुद्धा सांगू, 23ला बनलेलं आहे आणि एक्सपायरी डेट आहे 36 महिने, म्हणजे 2026ला संपणार त्यांचं एक्सपायरी. तर असं आहे सगळं. आणि आतमधून पुऱ्या हेच आहेत त्या, ड्राय आहेत, म्हणून आता बदली करायला चालत आम्ही 4-5 जणी. एवढं डोकं फिरवत आहे ना काय सांगू. तर आता पटापट गौरांशला फोडणीचा भात बनवला, त्याला फोडणीचा भात न्यायचा आहे. तर कपडे घालते पटकन त्याला शाळेचे आणि मग शाळेत सोडते. वाजले ते म्हणजे 11:45. आणि आईने बनवलं मिसळ, कारण आईने काल बनवलेलं असं गाठ्यांच्या भाजीसारखी मिसळ, तर ते ऐकली त्याने. मग मला मला पाहिजे मला पाहिजे. मग आईने पण इकडं टाकलं भिजायला सगळं काल रात्री आणि बनवले, पण तो आल्यावर खाणार, शाळेमध्ये कसं खाणार, त्याच्यामुळं आत्ता नाही देत त्याला. तर मी पटकन त्याची तयारी करून घेते. आणि येणे तर खूप कंटाळा येते, म्हणजे एकदम वेगळंच वाटते. यांना होलं लवकर या, बस झालं आता उद्या येतील ते. आले आले मला वाटते सकाळी जातील कामावर. आणि व्लॉगमध्ये सुद्धा काय करत नाही मी, जाऊ दे, उद्यापासून चांगले व्लॉग येतील, बघून घ्या. आम्ही चाललो आणि बायकांचं काय चाललं बघा.
म्हणून सांगितलं होतं तसलंच असतं. मला एक
घ्या घ्या.
ही बघा.
तुम्ही असले घालता ना, या बघा.
त्या रिंगा खाली खाली.
यांची इथं ट्रेनमध्येच शॉपिंग चालू झाले बायकांची.
मॅडम व्हिडिओ कॉल केला.
नाही
काय ना?
मॅम दिसतात का तुम्हाला? व्हिडिओ काढताय मी. कोणता घेतला? अरे व्हिडिओ कॉल नाही आहे, मी व्हिडिओ काढते.
मॅम सांगितलं.
काय बोलायचं बायकांना? कोणतं घेतलं? झुमके बघा, झुमके छान वाटतात.
हे कितीला आहे? हे असलं घालायचं कलर मोठा.
हे लय छान वाटतंय या घातल्यावर
झालेलं आहे आमची थोडीफार शॉपिंग आणि बायका तिथं मस्तपैकी शॉपिंग करतात. तिकडं बघा ना, आज कशी शॉपिंग चालले, छान ना? आज भेटली ना छान शॉपिंग करायला. त्या दिवशी मनासारखी नाही भेटली. बघ आज मस्त मज्जा चालली बायकांची, फुल एन्जॉय. आमच्यासोबत एक ट्रॅजेडीच झाले.
त्यामुळे आपण का नाही बघितलीच नाही.
अरे मी म्हणते ही ट्रेन कशी काय बांद्रा.
आम्ही कोणत्या ट्रेनला बसलो आपण? बांद्रा ट्रेनला बसलो आणि आता काय किंग सर्कलला उतरलो आणि त्यातनं आम्ही तिघीच उतरलो, दोघीच गेल्या ट्रेनमध्ये.
पनवेल वाशी आता मानपूर पकडली. आता त्या पुढच्या
आता आता कुठली पकडणार?
मानपूर. आपण मानपूर नाही, वाशी नाही तर पनवेल पकडायची.
मानपूर.
मानपूर नसती गाडी.
मग डायरेक्ट आपण पोहोचणार ना.
वाशी पनवेल. हा मानपूरला
मग आता त्यांचं ते उतरून जाणार.
त्या बी पकडणार.
आमचा टायमात काय बोलतात त्याला, टाइमात टाइमपास झालाय आमचा सगळ्यांचा. आ आता आता इथून कुठं आपण जाणार? वडाला.
आपण वड्या व्हिडिओ कॉल आहे काय?
त्या दोघी आता वडाला येणार.
नाही, मी व्हिडिओ चाललाय.
व्हिडिओ कॉल नाही, व्हिडिओ. हा, हे आमच्या क्लासमधल्या मैत्रिणी, या मानकुरवाल्याच आहेत. तुम्ही महाराष्ट्र ना? आता जाणार मस्त.
वडाळा.
डोक्याला ताप करून घेतले खरंच. मी बघितलीच नाही खरोखर, मला वाटलं CST आहे का,
मला वाटलं तुम्ही बघितलं असेल. आता तुम्ही एवढं म्हटलं फिरत आजचीला, मला माहित आहे, मी बोर्ड बघितल्याशिवाय चढत नसते.
मी बघितलंच नाही. मी बोलले CST चालले का, आणि चढलो आणि बोलण्याच्या नादात ना मी.
ती तुम्ही नाही नाही, CST नाही. नाही, आपल्याला जायच्या टायमाला CST असते. आपल्याला आता इकडे जायचं ना, पनवेल वाशी पकडायची कधी वाशी नाही तर पनवेल, बांद्रा अजिबात पकडायची नाही असं देण्यात
हा हो रे, मला लक्षातच नाही. मी बोलते CST आहे, चला. CST इकडं कशी येणार हाय ना?
नाही येत. आपण उलट चाललो ना आता आपल्या घरी, असं आहे म्हणून.
हा
असू दे,
येड्याचा बाजार.
असू दे, आता आपण काय चुकत नाही. वड्याला जाऊन परत चेंज करायचं.
हा, वडाळ्याला उतरायचं आणि तिथून मग मानपूर ट्रेन भेटेल आपल्याला.
आता परत आता बोललो घरी जाऊ लवकर.
मानपूर नाही भेटत, वाशी नाही तर पनवेल.
आओ आता बोललो घरी जाऊ लवकर, पण त्या ती पुढच्या स्टेशनला उतरणार ना आणि मग तिथून येणार ना, मग आपल्याच ट्रेनमध्ये येणार,
त्यांना रिटर्न मागं येणार, आपल्याला जवळ पडलं.
आपल्या ट्रेन मध्ये त्या बसतील आता.
हा,
आपल्यालाच बसणार ना पण.
का ह्यांना गेल्या काय माहित.
आणि आलेलो आहोत घरी आणि घरी येऊन असंच ठेवलंय. आता खोई घेते भाकरीना, चहा ठेवलंय. आईंना लिपस्टिक आणलेली, ती आईंची लिपस्टिक दिली मी. आता I hope तुम्हाला त्यांना आवडेल. आणले ती. हो, डोकं दुखायला लागलं. पहिला चहा ठेवला आहे, थोडासा चहा घेते, खोई घेते एका साईडला. आईंनी आलूवडीसुद्धा बनवले आणि आता शेपूची भाजी बनवतील त्या. तर मला आता फक्त भाकरी बनवायची आहे. ते एक चांगलं आहे, आई असल्यामुळं थोडं मला हेल्पसुद्धा होतं. म्हणजे येऊन जरी हे असं काय बोलतात जास्त टेन्शन नाही. त्याच्यामुळे आता मंदिरात गेले त्या मी सुद्धा दिवाबत्ती केली, फक्त तोंडावर पाणी घेतले, पाय धुतले आणि आता भाकरी करून घेते पटापट. म्हणजे गौरांशला सुद्धा मग भाकरी देणार. तर इकडं तिकडं फिरते, बघायला लागेल त्याला कुठं गेलाय. तून दिसतोय का बघू. गौरांश इकडून तर दिसत नाही, बाहेर जाऊन बघायला लागेल त्याला.
तर तुम्हाला ते लिपस्टिकचं सांगायचं राहिलं म्हणून मी इथं व्हॉइस ओव्हर करते. लिपस्टिक बोलतात की चांगल्या आहेत, लिक्विड एकदम लिक्विड नाहीत आणि ड्रायसुद्धा नाहीत. तर मग आम्ही ते कलर चेंज करून घेतले, शेड चेंज करून घेतले. बाकी चांगल्या वाटल्या आम्हाला. आणि इकडं मी यायच्या अगोदर आईनी आलूवडी बनवून ठेवलेली, शेपूची भाजी बनवायला घेतलेली, म्हणून मग मी भाकरी करायला घेतल्या.
मस्जिद बंदरला स्टेशनलाच आहे का? चालायला लागते भरपूर.
पुढं 10 मिनिटं. बघितली का लिपस्टिक?
बघितलं.
चांगले.
चांगली आहे.
बायका बोलल्या रेड नका घेऊ जास्त, अशी मरूम कलर घ्या, मरूम कलर छान वाटत.
ऑरेंज ऑरेंज लावलं गुलाबी.
तर आता गौरांशसुद्धा झोपलेला आहे. लवकरच मी सुद्धा झोपणार आहे. 10:30 वाजायला आलेत आणि काल झोप नाही झाली. आमच्या इथं पाणी पडत होतं रूममध्ये, तिकडं नशीब बेडवर नाही, तर त्याच्यामुळे मग लवकर झोपणार आहे. तर मी दाखवते मी काय घेतलं, जास्त काय घेतलं नाही. ब्लॉगसुद्धा छोटे होतात. ही ना ट्रेनमध्ये एक बाई विकायला आलेली आणि हँडमेड म्हणजे स्वतः अशी शिवत होती, म्हणजे शिवून विकायची. तर हे छान वाटलं मला, 100 रुपयाची. मला बॅग आवडतात म्हणून ती बॅग घेतलेली आहे. आणि काय नाही, काय म्हणतात, ॲब्रो पेन्सिल घेतले, बाकी काय नाही घेतलं. पण उद्यापासून मी ब्लॉग मोठे करायचा प्रयत्न करते. उद्या हे येतील, मग ब्लॉग मोठे होतीलच. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त झोपा. आता मी सुद्धा मस्त झोपणार आहे.